bjp के अपोजिशन जो है यहाँ के महाविकास आघाड़ी के इंडिया अलायंस वाले bjp के नाम से डरा के मुसलमानों के वोट ले रहे। तो मैं उनको ये कहना चाहता हूँ कि हमें यामिनी यशवंत जाधव मैडम के पास हम इतने साल से है, हमारे लोगों हम देखते हुए आ रहे हैं। लॉकडाउन में जितना मुस्लिम कम्युनिटी के लिए किया है उतना किसी नेते ने नहीं किया है।
yamini jadhav ज्या आहेत त्या स्वतः तर पहिले तर गोष्ट आदर्श आमदार त्यांना पुरस्कार मिळालेला आहे. आणि जेव्हा 2014ला अरविंद सावंत साहेब उभे होते तेव्हा त्यांना कोण ओळखत होतं? आले ना निवडून. ज्यांना 2 टर्म निवडून दिलं, 10 वर्ष जे खासदार होते त्यांनी तुम्ही जर बघाल तर काहीच या ठिकाणी कामं केलेली नाही आहेत. तर यावेळी प्रत्येकाचा एकच नारा आहे की आम्हाला दिल्लीतला खासदार नको, आम्हाला गल्लीत दिसणारा खासदार हवा आहे.
ही गोष्ट तर ही shiv sena अगेन्स्ट shiv sena नाहीच आहे, ही shiv sena अगेन्स्ट उद्धव बाळासाहेब ठाकरे आहे, कारण की ओरिजिनल खरी shiv sena आमची, या चिन्ह आमच्याकडे आहे. आणि त्या व्यतिरिक्त हां थोडंसं आम्हाला वेगळं वाटतं की कालपर्यंत जे लोक आमच्यासोबत मिळून आम्ही सोबत निवडणूक लढत होतो आणि आज एक दुसऱ्याच्या समोरासमोर लढत आहोत. पण मला वाटतं की ही युद्धभूमी आणि इथे कोण मित्र आणि कोण शत्रू नसतो, प्रत्येकजण शत्रूसारखा आपण समजलं जायला पाहिजे. आणि आपण जी निवडणूक आहे ते फुट जोमाने लढतोय आणि समोरच्याला आपण नेस्तनाबूत करूनच दम घेऊ.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. दक्षिण मुंबई मतदारसंघातून लोकसभा निवडणुकीसाठी वेगवेगळ्या विभागातून आपण लोकांच्या प्रतिक्रिया, मतदारांच्या प्रतिक्रिया, राजकीय पदाधिकाऱ्यांच्या, कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया आपण घेत आहोत. हे लोकसभा निवडणुकीचं कव्हरेज आपण चालू ठेवलेलं आहे. आता आपण भायखळ्यात राहणाऱ्या शिंदेगट शिवसेनेच्या yamini jadhav यांच्या निवासस्थानाजवळ आहोत. इथे काही ठिकाणी या ठिकाणी त्यांचे कार्यकर्ते उपस्थित आहेत. जाणून घेऊया कार्यकर्त्यांचा उत्साह काय म्हणतोय, कार्यकर्ते काय म्हणतात, कसा चाललाय प्रचार, काय वाहत आहेत भायखळामध्ये किंवा दक्षिण मुंबईमध्ये निवडणुकीची वारे. नाव का ताई आपलं?
माझं नाव श्रद्धा आहे. मी या भायखळा विधानसभेची युवती अध्यक्ष आहे. आणि साऊथ मुंबई आपल्या चॅनलवरती मी बऱ्याच ठिकाणी बघितलं की एकतर्फे प्रचार चाललेला आहे. तर मी त्यांना एवढंच सांगू इच्छिते की कोण आमदारांना कोण ओळखतं, हे ओळखतं, ते ओळखतं, जे आपल्या चॅनलमार्फत चालू आहे. तर yamini jadhav ज्या आहेत त्या स्वतः तर पहिले तर गोष्ट आदर्श आमदार त्यांना पुरस्कार मिळालेला आहे. आमदारांची कामही बरंच आहेत. रखडलेल्या बिल्डिंगच्या प्रश्नांवरती काम करू इच्छितात. तसेच वैद्यकीय असेल, महिलांचं सक्षमीकरण असेल, या मुद्द्यावरती आमच्या ज्या भावी खासदार आहेत त्या नक्कीच या सगळ्या विषयांना घेऊन खासदार तर त्या बनणारच, त्यात काही प्रश्न नाही आहे.
कसा चालला आहे निवडणुकीचा प्रचार? कुठल्या विभागात जोर वाटतो आपल्याला?
जोर तर तसा प्रत्येक विभागात आम्हाला पॉझिटिव्हच रिप्लाय आहेत. अजून कोणत्याच विभागात असं नाही झालं आहे की नेगेटिव्हली आम्ही कुठे जात आहोत. तुम्ही जर रॅलीचा रिव्ह्यू बघितलात, प्रत्येक ठिकाणी चांगला आहे, पब्लिक रिस्पॉन्स चांगला आहे. एक महिला उमेदवार उभी आहे तर प्रत्येकाचा एक बघण्याचा अप्रोच एक वेगळा आहे. ज्यांना 2 टर्म निवडून दिलं, 10 वर्ष जे खासदार होते त्यांनी तुम्ही जर बघाल तर काहीच या ठिकाणी कामं केलेली नाही आहेत. तर यावेळी प्रत्येकाचा एकच नारा आहे की आम्हाला दिल्लीतला खासदार नको, आम्हाला गल्लीत दिसणारा खासदार हवा आहे.
काय अजेंडा असणार आहे? काय वाटतं तुम्हाला खासदार म्हणून यामिनीताई कशा खऱ्या उतरतील जर निवडून जरी आल्या तरी?
निवडून तर पहिली गोष्ट तर त्या येणारच आहेत. पहिली तर गोष्ट रखडलेल्या जे आपल्याकडे आहेत, जो मुद्दा आहे विकासाचा, त्या मुद्द्यावर असेल, महिला सक्षमीकरण असेल, या मुद्द्यांवरती त्या काम अजेंडा तर असे बरेच आहेत, त्यापैकी हायलाईट पुनर्विकास, जे माड्यांचे रखडलेल्या बिल्डिंग्स आहेत त्यावरती मागण्या तर बरेच आलेल्या आहेत विभागातून, कारण 10 वर्षी ते कामच झालेलं नाही आहे. खासदार फक्त दिल्लीमध्ये दिसला, गल्लीत कुठेही नाही दिसलेले आहेत.
काय नाव तुमचं?
दादा, माझं नाव शुभम गुप्ता आहे आणि सगळ्यात पहिले तर मी माझ्या सगळ्या मित्रां आणि आई, बंधू आणि सगळ्या बहिणींना जय महाराष्ट्र बोलणार. आणि दादा, तुमचा जे प्रश्न असेल ते तुम्ही विचारा, तसं मी त्या मुद्द्यावरती बोलतो.
कसा चाललाय यामिनीताईंचा प्रचार?
यामिनी ताईंचा प्रचार म्हणजे खूप जोरात चालला आहे. म्हणजे गल्लीत गल्लीत म्हणावं गेलं ना तर आपली ताई जेव्हा जाते लोकांच्या दारापर्यंत, त्यावेळी लोक स्वतः लेडीज जास्त, सगळ्यात जास्त तर लेडीजचा क्रेज आहे. लेडीज लोक खाली येऊन मोठ्या मोठ्या हार घेऊन येत आहेत, ते घालतायत. कोण जय श्रीरामचा बोर्ड लावून मस्तपैकी एकदम हार लावून ताईंचं स्वागत करत आहेत. आतिषबाजी खूप होत आहेत, फटाक्या खूप फुटत आहेत गल्ली गल्लीत. म्हणजे आपण बोलतो ना की कुठेतरी असं वाटतं की भावी निवडणूकमध्ये जी आपली ताई उभी राहिली आहेत खासदारकी म्हणून, ते मला असं वाटतं की कुठेतरी ते सक्सेस होणार आहे आता थोड्याच काय पूर्वी दिवसामध्ये, ते मला आता तसं वाटतं आहे. आणि एक म्हणावं गेलं ना ते की हे माझगाव परिसर आहे ना एवढा फेमस आहे की इथला गोविंदाही फेमस आहे, इथली देवी फेमस आहे, इथलं ते सणसुद्धा इथे लय खूप काही सगळं फेमस आहे. माझगावची देवीची पालखीसुद्धा निघते, ते पण फेमस आहे. ताईंचा आशीर्वाद आहे, म्हणजे बोलतात ना आता ताईंचा, दादांचा, आपले यशवंत दादा झाले, निखिल दादा झाले, ताई झाले, यांचा आशीर्वाद आहे पूर्ण माझगाव तारवाडीवरती. म्हणजे म्हणावं गेलं ना तर खूप काही आहे, पण जास्त आपण सांगू नाही शकत.
काय नाव तुमचं?
हाँ, मेरा नाम अल्तमस शेख है, भायखला विधानसभा में रहता हूँ. मैं एक ही चीज़ कहना चाहता हूँ कि यामिनी मैडम के बारे में जो लोग बोल रहे हैं कि साउथ मुंबई मुंबा देवी इलाके में कि bjp के साथ अलायंस है, इनको वोट दे तो bjp के साथ है लोग, bjp के अपोजिशन जो है यहाँ के महाविकास आघाड़ी के इंडिया अलायंस वाले bjp के नाम से डरा के मुसलमानों के वोट ले रहे. तो मैं उनको ये कहना चाहता हूँ कि हमें यामिनी यशवंत जाधव मैडम के पास हम इतने साल से है, हमारे लोगों हम देखते हुए आ रहे हैं. लॉकडाउन में जितना मुस्लिम कम्युनिटी के लिए किया है उतना किसी नेता ने नहीं किया है. जो कि हमारे वहाँ पे ईद में शीर खुरमा, ड्राई फ्रूट्स वगैरह पूरे हर घर में पहुँचा है, पूरे भायखला कॉन्स्टिट्यूएंसी में. और उसके साथ रमज़ान जब था, 2 साल रमज़ान में कि हमारे वहाँ पे इफ्तार, सहरी और खाना इनके तरफ से आता था, हर हर घर में उनके पास आता था. और मैं एक चीज़ ये बताना चाहता हूँ कि हमारे लिए जो सबसे बड़ा काम है जो 50 साल में किसी ने नहीं किया, उर्दू लर्निंग सेंटर, जो कि उर्दू एक लैंग्वेज है. कुछ लोग उसे एक रिलीजियस का भाषा दे के उसके अपोज कर रहे हैं कि हम बता दें कि उर्दू एक भाषा है, उसको लैंग्वेज है, कोई रिलीजन से उसको कंपेयर ना करे. उर्दू जैसा मराठी है, इंग्लिश है, वैसा एक उर्दू है. तो उर्दू लर्निंग सेंटर आगरीपाड़ा पे 2 माला उसका रेडी हो चुका है. उनके कोशिश से एक लेडीज़ 100 एमएलए के बीच में होकर खड़े होकर लड़ी है उनके लिए, मुसलमान कम्युनिटी के लिए, कि यहाँ पे एक उर्दू लर्निंग सेंटर बनना चाहिए.
तो मैं यही कहना चाहता हूँ कि इतना सब डेवलपमेंट भायखला में आप देख सकते हो, मझगांव गार्डन है और अपना मझगांव सर्कल है और अपना सेंट मैरी का ब्रिज है। अगर हम इनको चांस देंगे साउथ मुंबई में तो साउथ मुंबई कितना बदल सकता है। जो कि अरविंद सावंत यहाँ पे 10 साल में हमको दिखे नहीं एक भी बार। उन्होंने क्या डेवलपमेंट के लिए क्या किया है, हमें खाली उसका जवाब दे दीजिए। हम तो इनका कहीं एक दीवार पे एक नाम नहीं देखे कि यहाँ पे रेनोवेशन बाय अरविंद सावंत, हमने कभी देखे नहीं। और हमारे मुसलमान कम्युनिटी के लिए उन्होंने किया क्या, हमारा सवाल ये।
आपल्यासोबत लोकसभा उमेदवार yamini jadhav यांचे सुपुत्र निखिल जाधव आहेत. निखिलजी, स्वागत आहे आपलं. कसा चालला निवडणुकीचा प्रचार?
मला असं वाटतं की आम्हाला दिवस खूप कमी भेटलेले आहे, पण मला वाटतं की आम्ही बऱ्यापैकी खूप चांगल्यापणे प्रचार पुल ऑफ केला आहे आणि एक कॅम्पेन, एक पोझिशनिंग प्रॉपर आमची होत आहे. कारण की त्याच्यापाठी रिझन आहे की आम्हाला आमचे कामं दाखवण्यासाठी कामं शोधण्याची गरज नाही लागली. आमच्याकडे हँड इन होते कामं, तर आम्ही ऑलरेडी आमच्याकडे जो डेटा, रॉ डेटा होता त्याला आम्ही प्रोसेस करून आमचा प्रचारात जो वापरला गेला आहे, तर मला असं वाटतं की बऱ्यापैकी आम्ही लोकांपर्यंत पोहोचण्याचा ट्राय केला आणि पोचतो आहे.
निखिलजी, कुठल्या विभागात जोर वाटतोय आपल्याला यामिनीताईंचा?
बघा, जो आमचा भायखळा आहे तो साहजिकच आहे, नॅचरली तो आमचा स्वतःचा हक्काचा वॉर्ड आहे. त्याचसोबत राहुल नार्वेकरजी, त्याचसोबत मंगलप्रभात लोढाजी, तर मलबार झाला, कुलाबा झाला, मुंबादेवीमध्ये पण बरंच काही आमचं चांगलं होत आहे. थोडासा प्रॉब्लेम शिवडीमध्ये वाटतो, पण आम्ही कव्हर करू, कारण की आमचा प्रचार आणि आमची शिवडीची टीम घरोघरी पोचली आणि डोर टू डोर करत आहे, तर असं काय प्रॉब्लेम वाटत नाही आहे. वरळीमध्ये पण आम्ही बऱ्यापैकी चांगला कव्हर केला आहे. तर मॉरल ऑफ the story is पूर्ण लोकसभाच आम्ही कव्हर केली आहे आणि आमची जीत निश्चितच आहे, त्याचा काही इश्यू नाही आहे त्याच्यामध्ये.
निखिलजी, आता ही निवडणूक विशेष आहे की आता हे पक्ष फुटल्यानंतरचं हा एक पहिला तुमचा एक चॅलेंज आहे तुम्हाला की आपला शिवसेना वर्सेस शिवसेना अशी काहीतरी लढत होते. काय आव्हान वाटतं तुम्हाला? हे काहीतरी वेगळं आहे बघा, यावेळेला हे वेगळी लढत आहे. या अगोदर जाधव कुटुंबीय फाईट करत आहे निवडणुकांमध्ये, आज ही निवडणूक जरा वेगळी आहे. या मुमेंटला कसं वाटतंय, कसं हँडल करताय?
पहिली गोष्ट तर ही शिवसेना अगेन्स्ट शिवसेना नाहीच आहे, ही शिवसेना अगेन्स्ट उद्धव बाळासाहेब ठाकरे आहे, कारण की ओरिजिनल खरी शिवसेना आमची, या चिन्ह आमच्याकडे आहे. आणि त्या व्यतिरिक्त हां, थोडंसं आम्हाला वेगळं वाटतं की कालपर्यंत जे लोक आमच्यासोबत मिळून आम्ही सोबत निवडणूक लढत होतो आणि आज एक दुसऱ्याच्या समोरासमोर लढत आहोत. पण मला वाटतं की ही युद्धभूमी आणि इथे कोण मित्र आणि कोण शत्रू नसतो, प्रत्येकजण शत्रूसारखा आपण समजलं जायला पाहिजे. आणि आपण जी निवडणूक आहे ते फुट जोमाने लढतोय आणि समोरच्याला आपण नेस्तनाबूत करूनच दम घेऊ.
हे निखिल जाधव होते. आपला प्रचार जोरात चाललेला आहे आणि आपल्या विजयाचा आत्मविश्वास आणि या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.